हॅलो फ्रेंड्स आज आम्ही स्टेट कॅपिटलचा व्हिडिओ बनवत आहे चला सुरू करूया मी तुम्हाला स्टेट्स विचारते तुम्ही मला कॅपिटल सांगा ठीक आहे आंध्र प्रदेश अमरावती अरुणाचल प्रदेश इटानगर आसाम दिसपूर बिहार पटना गोवा पणजी गुजरात गांधीनगर हरियाणा चंडीगढ़, वेरी गुड हिमाचल प्रदेश शिमला शिमला, झारखंड रांची, वेरी गुड कर्नाटका बेंगलुरु मध्य प्रदेश भोपाल भोपाल वेरी गुड महाराष्ट्र मुंबई ओडिशा भुवनेश्वर पंजाब चंडीगढ़ राजस्थान जयपुर जयपुर सिक्किम कर्नाटक तमिळनाडू चेन्नई चेन्नई तेलंगणा हैदराबाद हैदराबाद त्रिपुरा उत्तर प्रदेश लखनऊ व्हेरी गुड उत्तराखंड देहराडून वेस्ट बेंगॉल कोलकत्ता केरळ त्रिवनंतरमपुरम

आम्ही हे सगळे स्टेट्स अँड कॅपिटल कुटून शिकलो याचा व्हिडिओ आमच्या चॅनलवर आलेला आहे बाय